शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा उत्तर सोलापूर तालुक्यात मनोमिलन मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय पौळ, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध पदाधिकारी यावेळी कार्यक्रमास उपस्थित होते.
आयोजन केल्याबद्दल मी प्रथमतः संयोजक म्हणून भोगावकरांचं, संतोष घोडके सरांचं, सचिन घोडकेंचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. तर जनतेची सेवा करायची असेल, रात्री 12 वाजता 1 वाजता जरी उठून कोणाला गरज पडली तर धावून जायचं असेल तर तो शिवसैनिकच जातो, दुसरा कोणी जात नाही. किंवा इतर पक्षाचा पुढारी फोन बंद करून बसतो. ही वस्तुस्थिती आहे. आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात खूणगाठ बांधा, कारण आपली ताकद कमी नाही. आपली ताकद आपण समोरच्याला दाखवून द्यायला कमी पडतोय, जनतेला आपल्यासोबत घ्यायला कमी पडतोय, ही वस्तुस्थिती आहे. लोकांना आपल्याला मतदान करायचं आहे, लोकांना आपल्यासारखी सेवा करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं आहे, परंतु आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण जे काय फाटके तुटके आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेले कमकुवत शिवसैनिकांना घेऊन आपण गेल्या वेळचा किल्ला लढवला आणि आपण 2 नंबरवर गेलो होतो. आणि आता तर आपण महाननिर्माण सेनेची युती केली, म्हणजे आपली एकीकरणच झालंय, मला युती पण म्हणू नका, आपण एकच आहे असं गृहीत धरा. आणि एवढं करून सुद्धा आपल्याला अजून सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात येणाऱ्या समविचारी पक्षाच्या लोकांना आपल्यासोबत घ्यायचं आहे, की ज्यांचं धोरणच भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा आहे, अशा लोकांना घ्यायचं आहे, घ्यावं. आणि सर्वांची एकत्रित मोठ बांधून आपण 9च्या 9 जागेवर विजय मिळवू शकतो याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.